करतो, त्यांना खूप शुभेच्छाही देतो. या निमित्ताने संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष कैलास पाटील साहेब आहेत, ज्येष्ठ सहकारी ॲडव्होकेट निंबाळकर आहेत त्यांचे, नंतर हां खानसाहेब आहेत, नंतर पलीकडे कोण आहे तिकडे नाही, गायके साहेब होते, नंतर सहकारी हां ढवाण आहेत आणि सर्व उपस्थित काही मान्यवर आहेत इथे नगर जिल्ह्यातले आहेत, काही इतर पदाधिकारी आहेत, सर्वांचं स्वागत करतो.
निंबाळकर, मोहसिन पटेल. रिपोर्ट चव्हाण चव्हाण.
आता माझी विनंती त्यांना अशी आहे की त्यांनी दोन स्वतःबद्दलही बोलावं, पक्षाबद्दलही बोलावं, अशी त्यांना विनंती आहे.